ठाणे व पालघर जिल्ह्याला जोडणारा सावरोली येथे असणारा तानसा नदीवरील पूल धोकादायक असल्याचे निदर्शनास आले आहे. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील इंद्रायणी पुलाचा पूल कोसळल्याने महाराष्ट्रातील कालबाह्य झालेल्या सर्वच पुलांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सदरचा हा रस्ता ठाणे व पालघर जिल्ह्याला जोडणारा मुख्य रस्ता असून जड वाहतूक करणाऱ्या वाहनांची रहदारी मोठ्या प्रमाणात असते. वासीत कांबारा या मार्गाने जाणारी जड वाहतूक वाहने पिवळी येथे बंद केल्याने सर्व जड वाहनांची वाहतूक आघई मार्गे वाड्याच्या दिशेने होत आहे. परंतु ग्रामपंचायत टहारपूर हद्दीत असणाऱ्या तानसा नदीवरील पूलही जुना असल्याने धोकादायक होण्यास वेळ लागणार नाही अशी गार ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे. वाशिंदकडून येणारी जड वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात यावी अशी मागणी ग्रामपंचायत टहारपूर यांनी मुंबई महानगरपालिकेकडे केली आहे. मुंबई महानगरपालिकेने या पुलाला अगोदरच धोकादायक जाहीर केले होते. तशा प्रकारचे नोटीस बोर्डसुद्धा लावण्यात आले होते. सार्वजनिक बांधकाम विभाग शहापूर उपअभियंता बळवंत कांबळे यांना सावरोली पुलाची दुरुस्ती लवकरात लवकर करावी अशी मागणी टहापूर टहारपूर ग्रामपंचायत सदस्य देवीदास भोईर यांनी केली आहे. टहारपूर येथील तानसा नदीवरील बांधण्यात आलेल्या मुंबई महापालिकेचा पूल खूप जुना असल्याने जड वाहतूक होत राहिल्यास हा पूल धोकादायक होण्यास वेळ लागणार नाही. वासिंदपासून जड वाहतूक करणाऱ्या मोठ्या वाहनांची रहदारी पूर्णतः बंद करण्यात यावी अशी मागणी वेडवाळ गावचे भानुदास भोईर यांनी केली आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
ग्रामपंचायत टहारपूर हद्दीमधील बी एम सीचा जो पूल आहे, हा पूल गेले दोन वर्षापासून बृहन्मुंबई महानगरपालिकेने जड वाहतूक बंद करावे असे सूचना फलक लावले होते. तसेच आताच सार्वजनिक बांधकाम विभाग शहापूर उपअभियंता यांनी सावरोलीजवळ असलेला पूल हा धोकादायक हे आहे असं घोषित केले आहे आणि वाशिंद कांबारा पिवली या मार्गे येणारी जड वाहतूक ही पूर्ण पिवलीवरून आघई मार्गे वाड्याकडे जात आहे. यामुळे ह्या पुलास ही धोका निर्माण होऊ शकतो. ह्या कारणाने आम्ही ग्रामपंचायततर्फे बृहन्मुंबई महानगरपालिकेला पत्रव्यवहार केला आहे. तसं त्यांनी सूचना देऊन जड वाहतूक बंद करण्यात यावी ही आमची मागणी आहे.
नमस्कार. काही दिवसापूर्वी सावरोली येथील पुलाला तडे गेल्यामुळे या पुलावरून चालणारी सर्व जड वाहने ही टारपूर येथील पुलावरून जाऊ लागली. वास्तविक टारपूर येथील नदीचा जो पूल आहे हा मुंबई महानगरपालिकेच्या तानसा धरणातून वाहणारी जी तानसा नदी आहे या नदीवर बांधला असल्यामुळे आणि हा पूल खूप जुना असल्यामुळे या पुलावरून जर जड वाहन वाहतूक होऊ लागली तर हा पूल सुद्धा धोकादायक होण्यास वेळ लागणार नाही. वास्तविक आघई पिवली विभागातील जी विद्यार्थी असतील, जे रुग्ण असतील किंवा जे नोकरदार असतील हे याच पुलावरून प्रवास करून वाडा, शहापूर, भिवंडी आणि मुंबईकडे प्रवास करत असतात. मुंबई महानगरपालिकेची सुद्धा जांभूळ विभाग आणि तानसा मोडकसागर विभाग या विभागाकडे जाणारी सुद्धा वाहने याच पुलावरून जात असतात. हा पूल जर जड वाहतुकीसाठी बंद केला गेला नाही तर भविष्यामध्ये मोठी सावित्री पुलासारखी दुर्घटना घडण्यास सुद्धा वेळ लागणार नाही आणि या विभागाचा संपूर्ण संपर्क संपर्क तुटण्याची शक्यताही नाकारता येत नाही. म्हणून मी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या विभागास तसेच सार्वजनिक बांधकाम विभागास विनंती करतो की आपण तात्काळ दखल घेऊन हा पूल जड वाहतुकीस बंद करण्यात यावा आणि या पुलावरून फक्त दुचाकी आणि चारचाकी वाहनेच जावीत अशी आपण पर्यायी व्यवस्था करावी. धन्यवाद.